आप सगळे कोपरगाव तालुक्याचे रहिवासी, मौजे येसगाव तालुक्यातील एक प्रगतशील गाव. आज आपण बघतोय की ढगाळ वातावरण आहे, परंतु पाऊस कोसळत नाही. त्या पाऊस न कोसळण्याच्या कारणाकडे आपण सगळ्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. आपला इतिहास आपण विसरलेलो आहे. कोपरगाव तालुका हा नाशिकपासून पैठणकडे जाणाऱ्या गोदावरी नदीच्या दोन्ही थड्यांवरती वसलेला हा तालुका आहे. नाशिकपासून तर पैठणपर्यंत हा जो परिसर आहे, या परिसराला पुरातन काळामध्ये दंडकारण्य म्हणून शोभलं जायचं. आपल्या कोपरगाव तालुक्यामध्ये प्रभू रामचंद्र, श्री ज्ञानेश्वर महाराज, शृंग ऋषी, विभांडक ऋषी अशा अनेक महान तपस्वींनी या दंडकारण्यामध्ये तप केलेले आहेत, त्यांचा वास झालेला आहे. इथे खूप झाडं होती. कालांतराने अठराशे नव्याण्णवमध्ये कोपरगाव तालुक्यात दुष्काळ पडला. कोपरगाव तालुक्यामध्ये पशूंची जीवितहानी झाली, मनुष्यांची जीवितहानी झाली, अशी दारणा धरणाच्या प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये नमूद आहे. म्हणून तत्कालीन ब्रिटिश शासनाने गोदावरी डावा आणि गोदावरी उजवा कालवा निर्माण केले आणि कोपरगाव तालुक्याला सुजलाम सुफलाम केले. शंभर वर्षामधून आपल्या कोपरगाव तालुक्याला गोदावरी उजवा आणि गोदावरी डाव्या कालव्याला दर महिन्याला आवर्तनं येत होती, म्हणून आपण एकदम सुजलाम सुफलाम होतो. पण गेली पंधरा वर्षापासून नाशिकही पाणी घ्यायला लागलं आणि औरंगाबादही पाणी घ्यायला लागलं आणि आपण उपाशी होऊ राहिलो. आपल्याकडे पाऊसही पडत नाही आणि पाटाचंही पाणी येत नाही. आता पाऊस का पडत नाही? तर शंभर वर्ष आपला तालुका बागायत असल्यामुळे आपण कधी झाडं लावलीच नाही. पाऊस पडण्यासाठी, ढगाला खेचण्यासाठी केवळ आणि केवळ झाडं हे एकमेव असं शस्त्र आहे की ते ढगाला खेचू शकतं आणि त्या भागामध्ये मुसळधार पाऊस घडू शकतो. आपण सगळ्यांनी झाडं लावली, झाडे जगवली. ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला जागा मिळेल, दारापुढे असेल, दुकानापुढे असेल, घरापुढे असेल, शेताच्या बांधावरती असेल, कुठेही झाडे लावा. त्यामुळे आपल्याकडे ढग आकर्षित होतील आणि पाऊस पडेल. आता हे पडलेले पाणी चाऱ्यांनी, नदींनी, नाल्यांनी, नारंदींनी, गारद्यांनी वाहून जाऊ नये, त्यासाठी पाणी अडवलं पाहिजे आणि पाणी मिळवलं पाहिजे. पडलेल्या प्रत्येक पावसाच्या थेंबाला शहरातील लोकांनी व गावात राहणाऱ्या लोकांनी रेन वॉटर हार्वेस्टिंग करावं, विहिरी रिचार्ज कराव्यात, जेणेकरून वॉटर टेबल वाढेल आणि भविष्यामध्ये आपल्याला दुष्काळाला सामोरं जावं लागणार नाही किंवा वरच्या आणि खालच्या पाण्याची वाट पाहावी लागणार नाही. आपण कोपरगाव तालुक्यातील लोकांना ब्लॉकनी पाणी घेण्याची सवय होती. शासनाने दोन हजार पंधरा साली ब्लॉक रद्द केले, पण आजपर्यंत आपण पाणी वापर संस्था स्थापन केल्या नाही किंवा सात नंबरचे फॉर्म भरत नाही, त्यामुळे पाटाचं पाणी देखील आपल्याला मिळत नाही. ज्या शेतकऱ्याकडे चाऱ्या आहेत त्या शेतकऱ्यांनी शंभर टक्के क्षेत्राला सात नंबरचे फॉर्म भरावे. परंतु आपल्या हातामध्ये एकच गोष्ट आहे की आपण आपल्या दारापुढे, घरापुढे, रस्त्याच्या कडेला.